Nashik road city link bus स्थानक परिसरामध्ये नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असून त्यामुळे प्रवाशांसह स्थानिक नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. रेल्वे स्थानक आणि बस स्थानक एकाच ठिकाणी असल्यानं या ठिकाणी राज्यभरातून येणाऱ्या प्रवाशांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. मात्र वाहतूक नियंत्रणासाठी असलेले पोलीस कर्मचारी बहुतांश वेळा अनुपस्थित असल्याचं चित्र पाहायला मिळतं. परिणामी वाहतुकीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. रिक्षा, टॅक्सी आणि खासगी वाहनं हे वाहन चालक रस्त्यावरच पार्क करतात. त्यामुळे अपघातांची शक्यता वाढली असून अनेकदा प्रवाशांसोबत वादावादी आणि हाणामारीच्या घटनाही घडल्या आहेत. सायंकाळी गर्दीचा उच्चांक गाठलेला असतो. विशेषतः रात्री साडेनऊच्या दरम्यान सुटणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसच्या वेळेस रस्त्यावर चार चाकी आणि दुचाकी वाहनांचा मोठा मेळा दिसतो. नाशिक रोड बस स्टँडमधील बस जाण्याची अनाऊन्समेंट केली जाते, तीही चोवीस तास अत्यंत कर्कश अशा आवाजात सुरू असते. त्यामुळे या ठिकाणी रहिवासी अत्यंत त्रस्त झाले असून वारंवार निवेदन देऊनही कुठलीही कारवाई होत नाही. दरवेळी एकच उत्तर दिलं जातं, या अनाऊन्समेंट पुण्याहून होतात. त्या समस्या तसंच वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी या परिसरात वाहतूक पोलिसांची उपस्थिती अत्यावश्यक आहे. मात्र परिसरातील पोलीस चौकी असूनही तिथे कर्मचारी नसल्यानं वाहन चालक वाहतुकीचे नियम पायदळी तुडवतात. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचे हाल होत असून भविष्यात एखादा गंभीर अपघात घडल्यास जबाबदार कोण असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. गेल्या काही वर्षांपासून माध्यमांद्वारे अनेकदा हा विषय उचलून धरला जात असला तरी प्रशासन आणि महापालिकेनं अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही. त्यामुळे या भागातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी योग्य नियोजन आणि पोलीस बंदोबस्त त्वरित उपलब्ध करून द्यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
इथे ना बस स्टँड, रेल्वे स्टेशन हे दोन्ही असल्यामुळे इथे सकाळ संध्याकाळ प्रचंड गर्दी असते. रेल्वेने येणारे प्रवासी, बस स्टँडवरच्या बस, त्याच्यात सिटी लिंकच्या बस आणि बाहेर असलेल्या हजारो प्रमाणात रिक्षा, तर इथे येणाऱ्या प्रवाशांना, इथल्या लोकांना, स्थानिक रहिवाशांना त्या ट्रॅफिकचा प्रचंड सामना करावा लागतो. गा बस निघू शकत नाही. त्यातल्या रात्री पंचवटीच्या वेळेस तर इतकी प्रचंड गर्दी असते आणि नियोजनाला इथे कोणी पोलीस नाही. पोलीस चौकी असून पोलीस चौकी कायम बंद असते. इथल्या लोकांनी वारंवार सांगितले की इथे पूर्ण वेळ ट्रॅफिक पोलीस ठेवा, जेणेकरून ट्रॅफिक कंट्रोलमध्ये येऊ शकते. इथे रोज एकतरी अपघात होतो, रोज एकतरी मारामारी होते. बाहेरचे जे प्रवासी येतात, बाहेरगावचे विशेषतः, त्यांना इथे प्रचंड अरेरावीचा सामना करावा लागतो. त्यांना काहीच इथलं उमगत नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे ह्या ट्रॅफिककरता काही नियोजन नाही आहे. ज्याला जसं वाटतं तसे गाड्या लावतात, ज्यांना जसं वाटतं तसं रिक्षा लावलेल्या असतात, ज्यांना जसं वाटतं तसं बस लागलेल्या असतात. सकाळी नऊला रिक्षाची बसची गर्दी इतकी असते की ही बस पार शिवाजी पुतळ्यापर्यंत जायची वेळ येते, इतकी गर्दी होऊन जाते आणि नियोजनाला कोणीच नसतं.
ह्या सगळ्या गोष्टीला इथे वारंवार आम्ही निवेदन दिलेत की बाबा हे याच्यावर करता पूर्ण वेळ ट्रॅफिक पोलीस द्या, इथे पोलीस चौकी चालू ठेवा, म्हणजे जेणेकरून याच्यावर कंट्रोल येऊ शकेल. पण आत्तापर्यंत काहीही झालेलं नाही. दुसरा विषय इथल्या भोंग्यांचा आहे. एस टी बस स्टँडमधील भोंगे जे आहे अत्यंत कर्कश आवाजात सुरू असतात, चोवीस तास सुरू असतात. आणि ज्या ज्या वेळेस त्यांना निवेदन दिलं त्यांनी सांगितलं आमच्या हातात नाही, पु-, पुण्याहून हे सगळे ऑपरेट होते. याचाही योग्य विचार यावा, प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि ट्रॅफिक कंट्रोल करावी, जेणेकरून इथल्या लोकांना, इथल्या व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय करता येईल, लोकांना जाण्या येण्याकरता रस्ता मिळेल, याची नोंद घ्यावी. नाही केलं तर आम्हाला नाईलाज असतो एक कमिशनर साहेबांपर्यंत जाऊन आंदोलन करायची वेळ येईल.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.